नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम दिवाळीच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या शुभ पर्वानिमित्त प्रत्येक घरात, अंगणात प्रत्येक महिला, मा माता भगिनी सुंदर सुबक अशी रांगोळी काढत असते. या सणाला अधिक सुंदर बनवण्यासाठी मी इंजिनियर किशोर सोमनाथ जाधव आपल्यासाठी घेऊन आले आहे दिवाळी होम रांगोळी स्पर्धा. या स्पर्धेसाठी नियम असे, आपण आपल्या घरी अंगणात काढलेली सुंदर रांगोळी काढतानाचा पंधरा ते तीस सेकंडचा व्हिडिओ व त्याच्यासोबत एक पूर्ण फोटो खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर नव्याण्णव एकवीस एक्क्याण्णव बासष्ट शेहेचाळीस यावरती एक तीस ते पंधरा सेकंडचा व्हिडिओ, एक फोटो आणि तुमचं संपूर्ण नाव व पत्ता पाठवायचा आहे. यामधून आम्ही तीन विजेता निवडणार आहे आणि त्या विजेत्याला सरप्राईज असे आकर्षक भेटवस्तू दिवाळीच्या एक दोन दिवसानंतर आम्ही घरपोच देणार आहोत. तर नक्की आपण सर्वांनी सुंदर सुबक अशी रांगोळी आपल्या स्वतःच्याच घरी काढा आणि तो आम्हाला फोटो आणि व्हिडिओ पाठवा. धन्यवाद. पुन्हा एकदा दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.